नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी. तुम्हा सर्वांना माहिती आहे की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे, अगदी सिने मराठी सिनेसृष्टीमध्ये नाव गाजवलेली आणि बऱ्याच सिरियल्समधनं आपल्या कामाचा ठसा उमटवणारी आणि तुमच्या मनावर राज्य करणारी, म्हणजे मन झालं बाजिंदमधील भुली मावशी किंवा लागीर झालं जीमधील मामी किंवा तुम्ही पाहिलं असेल शाब्बास सुनबाईमधली ईश्वरी. तर आता खुर्ची चित्रपटामध्ये ती काम करते आहे आणि पुढे अपकमिंग खूप साऱ्या सिरियल्स आणि चित्रपटातूनही ती काम करते आहे. तिने सुंदर असं एक ॲम्बिशियस हॉटेल बनवलेलं आहे खूप सुंदर पद्धतीने. म्हणजे आताही मी त्या हॉटेलच्याच आवारात बसलेली आहे. हॉटेलचं नाव आहे सवाई गार्डन. चला मी आधी तुम्हाला हॉटेल कसं आहे ते दाखवते.
बरं, हां, चालतं चालतं, ठीक आहे, बांधू द्या. हां, मला एक फोनला फोन करून सांगा.
शाबास सुनबाई. शाबास.
काम आलं की मी तिलाही सांगतो की अरे हे काम येतंय बरं का, हे काम आहे, तर तुला त्यात पैसा पण मिळेल, काम पण छान आहे. पण दोन दिवस तीन दिवस झाले की मग स्वप्नाला की काय होत नाही तुमचं काम. तर मी ते बोललो की ते काम पण ते होतच आलं मग पण अजून रिलीज होत नाही, थोडंसं रिलीजला वेळ लागतो. जानेवारी फेब्रुवारी बावीसला शूट संपलं सगळा प्रकार. पण मग ह्या सगळ्या अडचणी आहेतच. वडिलांचं खूप प्रिय होतं, पण मी थोडंसं हॅपी दिसलो ना की मग त्यांचं मग काय माझा का खूप पैसा आहे, त्याकडे असा सगळा विषय आहे. पण मी त्यामुळेच माझं तुम्ही मला विचारलं कोपरगावला म्हटलं खूप मी दिवाळी सुद्धा अवॉइड करतो.
बापरे, इतका सुंदर परिसर आणि इतकं छान, म्हणजे समोर पाहिलं की सिंहगड, गड आला पण सिंह गेला, ह्या इतिहासाची आठवण करून देणारा जो सिंहगड आहे, इथे समोर तुम्ही बसून त्या सिंहगडाकडे पाहून त्या आठवणी ताजा करू शकताय. इतकं सुंदर असा परिसर आहे. तुम्ही पाहिलंच असेल हॉटेलमध्ये खूप छान पद्धतीने सगळं केलेलं आहे. आणि संध्याकाळ झाल्यानंतर खूप सुंदर अशा पद्धतीने तिथे बॉनफायर केलं जातं. बॉनफायर मीन्स अग्नी प्रज्वलित केला जातो. तर तुम्हाला ते अग्नी प्रज्वलित केलेलं, इथे येणारे कस्टमर्स, या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. आता मी तुम्हाला ॲड्रेस सांगते कुठे आहे. तर सवाई गार्डन हॉटेलचा पत्ता आहे. तुम्ही इथे येऊन पार्टीज करू शकता, बर्थडेज करू शकता, किंवा तुम्ही इथे छान छान असे फंक्शन्स, गेट टुगेदर पण करू शकता. जेवण अगदी उत्तम, अतिशय सुंदर चव आणि इथला इथला स्टाफही खूप सुंदर आहे आणि खूप छान वाटलं. आणि शिवाय आपल्या सर्वांची लाडकी कल्याणी नंदकिशोर हिचं हॉटेल आहे, तर तुम्ही एकदा भेटलाच पाहिजे, कारण हॉटेलला भेटायला जाल तर तिलाही भेटाल, हे विसरू नका. हॉटेलचा पत्ता आहे खालची आळी, खडकवाडी. म्हणजे तुम्ही सिंहगड रोडने येता, पानशेत सिंहगड रोडने येताना तर तुम्ही खडकवाडी खालची आळी टाकलं की सवाई गार्डन हॉटेल तुम्हाला दिसेल.
आजूबाजूला इतका सुंदर परिसर आहे, एकदा या आणि नक्की भेट द्या. कसं वाटलं सवाई गार्डन हॉटेल तेही सांगा. अजून आपण खूप छान छान गप्पा मारणार आहोत कल्याणी नंदकिशोर आणि यांच्याशी, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
अजून एक सांगू इच्छिते तुम्हा सगळ्यांना की अं, माणूस पैशाने श्रीमंत नसतो.
हम्म हम्म
ही अशी नाती अं, जोडली आणि ती जोपासली, शेवटपर्यंत निभावली आणि याच्यासारखी संपत्ती कुठंच नाहीये जगामध्ये.
जोडली
ही संपत्ती मिळवा आणि ही संपत्ती जोपासा, मग अं, जगात तुमच्या इतकं सुखी कोणीच नसेल.
आणि तुमच्या इतकं श्रीमंतही कोणी नसेल, कारण छान पद्धतीने या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
अगदी अगदी.
तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका कुठल्या तरी नव्या लोकेशनला, नव्या व्यक्तीसोबत आणि नव्या विषयासोबत. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी पुष्पा मावशी सोबत रजा, पुष्पा मामी सोबत रजा घेते तुमची. जय श्री महाकाल. आणि माझ्या लाडक्या बहिणीसोबत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
येस.
बाय बाय, जय श्री महाकाल.